भोलो काहीतरी मारणार नाही, गुटपाट करणारा. पलटी होते हा.
गपरे तू कसला घाबरवतोस मला. पलटी होते ना आलटी होते. मी पलटी झाली तर मी तुला पकडूनच पलटी होईल.
हा माझ्या बरोबरच हा.
मी एकटी कुठेच जाणार नाही. मी अशी तशी वाहून नाही जाणार, तुलाच घेऊन वाहून जाणार. कोकण पिकनिक एकदम शंभर टक्के कंप्लीट झाले.
हा, या पुढच्याच जॅकेट पाठी आहे.
पण इथे मासे नाही आहेत.
पाय खालीच सोडा. काय
बरोबर.
पाय पाय खाली सोड, मग कळेल मासे आहेत की नाही.
हा हा सु
हे बघ, आले आले.
<laughs>
हे मोठे मोठे मासे. हात दुखायला लागले.
मस्त, बरं वाटलं.
जवळ योग झाला, जवळ.
ये जवळ ये, लाजू नको.
हम्म. कच्चे चालेल चालतील ना? हॅलो. हो, कच्चे कच्चे हिरवे आंबे. हो दोस्त, हा दोस्त नाही भाऊ. हाँ हाँ, वो हम इधर बाहर आए थे ना कायाकिंग करने.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर थंबनेलवरून तुम्ही ओळखलंच असेल आम्ही कुठे चाललो आहे. गेल्या वेळीच आम्ही गेलो तिथे पुन्हा चाललो आहे. कारण त्याचं असं आहे की गेल्या वेळी मला आणि बाबूला त्या कायाकमधून जेव्हा फिरत होतो तेव्हा ते वलवायला मिळालं नव्हतं, कारण की हातात कॅमेरा होते. तेव्हाच आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा जायचं, खास फक्त ते करण्यासाठी म्हणून, पण निमित्त सापडत नव्हतं. आणि आज दोन दिवसापासून प्रतीक्षा इथे आली आहे आणि प्रतीक्षाने तो व्हिडिओ बघितलेला आणि त्याला तिला ते करायचं होतं, तर ती आल्याबरोबर तेच बोलली की आपण तिथे जाऊया कायाकिंग करायला, म्हणून आम्ही निघालो. पण आता जाण्यासाठी वाहन नव्हतं, वाहन आपल्याकडे एकच आहे बाईक, त्यामुळे आम्ही आता सध्या तिघंच चाललो आहे. पुष्पाला विचारलेलं, दुसरी बाईक काढणार होतो, पण पुष्पा काहीतरी काम आहे त्यामुळे पुष्पा काही इलेला नाही. बाकी पूनम बिनम तर एकदा जाऊन इले तेव्हा त्यांका आता परत एवढा लांब जाऊची <laughs> त्यांची कॅपॅसिटी नाही आहे बाईकने तरी. तर चला आज बघूया काय काय मजा येतात. ह्यो आमचा दुसरा व्हिडिओ हा कायाकिंगचा. आणि मुळात तुम्ही आता यात कमेंट कराल की हा व्हिडिओ कधीचा आहे कधीचा आहे, तर हा ह्यो शि शिमग्यानंतरचाच व्हिडिओ हा. पण याच्या आधी जेवढे व्हिडिओ बघितले असते एवढे व्हिडिओ पेंडिंग असल्यामुळे हे व्हिडिओ लेट झालेलो. हे बघा, हे मॅडम आहेत आमचे, ते आता येतात आणि हो स्पॉन्सर हा.
चला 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 गोपाल
<laughs> मी ते का सांगत होतोय,
<laughs>
बाहेर
तू माझंच नाव सांगतो. चल गो बाय.
चला ए,
चला.
जवळपास एक तासानंतर आम्ही पोचला परुळे बाजारपेठेत आणि परुळे बाजारपेठेतच आमका ह्या बोर्ड दिसला. हे बघा गोपाल कायाक्सचा, त्यांच्याकडेच जायचं आहे.
त्यांच्याकडेच जायचं आहे.
इथून पुढे
हम्म, चालत अजून लांब आहे, चल नाश्ता करूया.
चालत जायचं. मग इथे बोर्ड लावलाय. अच्छा, ते
हां मग भूक लागलेली मगाचपासना, पण अंतर पटापट कव्हर करूचा होता म्हणून काही थांबला नाही. डायरेक्ट आता परुळे बाजारपेठेत दिला आणि आता कांदा भजी आणि वडापाव खाऊचा काम चालू आहे. हे बघा,
आणि काय हो थोडा आणि थोडा बाकी बाकी काय आणि काय हा अंडा पाव तो काय संबंध नाही.
आणि काय भया तुका अंडा पाव या. मग कसं वाटलं बाईकवरून? छान ना? छानच वाटणार. ट्रिपल सिटी लाव.
ऊन नसतं तर अजून मजा आली. उन्हामुळे जरा त्रास होतो.
नाही नाही, मधी सीट लहान आहे ती, त्यामुळे काय होतं माहितीये, मधलं माणूस सरकत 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 पुढे येतात.
हा, मला सारखं वरती.
<laughs> अगले संडे को मिलेगा. अभी कितना तारीख है आज? आज अठारह तारीख है. कच्चे चालेल चालतील ना? हॅलो, वो कच्चे कच्चे हिरवे आंबे चालतील ना?
हो कच्चे, हो कच्चे
कच्चे
हाँ चला, मैं आपको घर को घर पे जाऊंगा ना, मैं बाहर हूँ अभी, बाहर है.
आंबे हिरवे.
हाँ मैसेज करके रखो. हाँ हाँ ओके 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 चलेगा. आप कॉल करो.
हम्म
हाँ शाम को कॉल करो, मैं आपसे बताता हूँ. हाँ अभी मैं बाहर हूँ.
बाय.
मैं
तर मित्रांनो अशा प्रकारे आता पोहोचलोय आणि आता चाललोय आम्ही.
हा
अरे हे बघ काका समोरच आहेत. हां
आयो काय म्हणतात?
घरात जाऊया ना आणि चाय पिऊया मग जाऊया ना काहीतरी.
काय बाकी तुमचा त्या दिवशीचा व्हिडिओतला ह्या फेमस झाला.
हो भाई, हे काय हे नाही ते ते असता इल्ले ऐकला, तेच बघून आणि झाले हे बघून आलो काका लाल शर्टवाले.
हां हां प्रतीक्षा किंवा रस्तो जाम आवडलेला.
थंडावा मस्त आहे झाडांमुळे.
ओ ही कसली फळं
ती डिमरे डिम
काय काय काय
दुसरी असते
आबाडुबीक बरे पडते ते.
काय
आबाडुबी खेळा तेव्हा आबाडुबी तरी खेळणार ते
आमच्याकडेच ना ती.
आरामात आरामात.
हा बघतोय
हलके असते.
काकांनी काहीतरी फळ नवीन नवीन दरवेळी येतात, काहीतरी नवीन दाखवतात. ह्या काय कसला फळ होता?
म्हणून मी माझं लक्ष पडलं.
हे डिमरो डिमरो म्हणतात हे का.
हां
हो, सहसा खायच्या ह्याच्यात मिळणार नाही, खावण्यासाठी कसं जास्त करून मिळतात.
हां
आणि हो क्रिकेटसाठी आम्ही तेव्हा लहानपणी बॉल म्हणून त्याचा वापर करू, असं बॉलिंग करून तो टाकायचा मारायचा, कारण पैसे नाही ना ते त्याचा हो उपयोग होतो.
बरोबर. <laughs> बघूया मारून तुझ्या,
हलका आहे रे.
बघूया
मारूया काय? बघूया.
तू पुढे चल.
लागतं का फक्त बघू दे.
तेच तर बघूया.
मला नाही तुला
<laughs>
लागतं.
माझ्या अजिबात मारू नको. हे
नाही मारत,
जोरात मारशील
नाही.
हळू मारतो. हा मस्त ना, हळू मार.
तुम्हाला माहित.
अबे हळू मारतो बोल.
फक्त बघायचं लागेल हळू मार.
<laughs> मस्त बसला ना.
आईला लागतं रे.
तर मित्रांनो, या काकांका ओळखला असाल, लास्टच्या व्हिडिओमध्ये आपल्या बरीचशी माहिती यांनी दिलेली आणि बऱ्याच जणांच्या या काकांसाठी कमेंट होते, भारी माहिती दिल्यानी. तर आता आमच्याबरोबर तेच येतात. आणि ह्या केपेक आम्ही फक्त कायाकिंग करू की लाव, म्हणजे कायाकमध्ये बसणार आणि वलवणार. गेल्या टायमाक मिळाला नव्हता कॅमेरा हातात असल्यामुळे.
त्या दिवशी आमका मिळाला नाही, आमका आमका मिळाला नाही.
हां, यो व्हिडिओ नवीन कोण बघत असत तर काकांबद्दल काकांनी त्या व्हिडिओत बरीचशी आमका माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. ह्या आम्ही आपला असाच मजा म्हणून इलाव.
मोबाईल पडला.
हा आता काय काय बोल,
बोल ना आता बोल.
मी करताय शूट, पडलो तर पडलो तो, आपण दुसरं घेऊया, दुसरं
हा हा
आपण दुसरं घेऊया.
घेऊया.
रिपेअरिंग नंतर तू करशील का? तुझ्या फोन मध्ये करूया काय शूट?
अरे तू उद्या जाशील नाही परत दुसरा घेऊया म्हणून सांगशील.
ओ नाही रे बाबा, नाही नाही नाही.
ना
पुष्पा आता तुम्हाला सांगतो, पुष्पाला मी काल विचारलं की आज हा हा ठीक आहे ठीक आहे, त्याच्यावरती रील बनवा.
नको तो पंच पंच घालू नको, तो तो रीलमध्ये पंच भारी.
पुष्पकाने गोवक ते का हानूचीच होतोय बघ हाणताय की नाही ते.
कोणाला? यार प्रसादला मिस करते. प्रसाद पाहिजे होता, प्रसाद पाहिजे होता, त्याला यायचं होतं, सुट्टी नाही, सुट्टी नाही ना.
हम्म हा प्रसाद म्हणजे प्रसाद म्हणजे ह्याचो घोवा
प्रसाद भोलो काहीतरी मारणार नाही, गुटपाट करणारा. पलटी होते. हा
गपरे तू कसला घाबरवतोस मला. पलटी होते ना आलटी होते.
ते का पुढे बसव,
हा
मी पलटी झाली तर मी तुला पकडूनच पलटी होईल.
गावाच्या माझ्या बरोबरच. हा
मी एकटी कुठेच जाणार नाही. मी इथे कोणाच्या भरोशावर आली आहे? ए तुझ्या भरोशावर आली आहे ना मी.
हा व्हायला माझ्यात मीच सांगा नेलस ना.
पडलंच तर घो ते का पकडणार.
प्रसाद काय सगळे तुलाच पकडणार,
पुण्याची अख्खी टीम येणार ती, येऊ दे.
डायरेक्ट तुझ्या घरी.
आम्ही सांगायची गेली वाहून, वाहून गेली म्हणून सांगणार.
आ? मी अशी तशी वाहून नाही जाणार, तुलाच घेऊन वाहून जाईल. मी एकटी तर कुठे जाणार नाही. नाही नाही, पण मला ह्या दोघांवरती खूप विश्वास आहे,
हे मी सगळं शूटिंग करणार तुझी.
ए चेंज,
मला काहीच होऊ शकत नाही, माहित आहे.
कोणाला?
नवीन नवीन जॅकेट.
हा हे मस्त, आम्ही मी पण तेच मागितलंय, कलर मस्त वाटत.
चेंज केलं मी.
ए वड वड. हं.
आईच्या गावाचे चटके बसतात.
पडशाल, फाटी फाटी पडशाल बघ, फाटी बघा जाऊ.
मी तुला गाईड करतो, गाईड.
काय माहित डावा उजवा
थांब थांब, थोडासा वेळ गाईड करतो. गाईड गाईड करतो.
हो आपलं मेन गाईड दिलेलो.
याला ओलवणे म्हणतात. काय म्हणतात तो?
वल्ला
वल्ला वल्ला.
असे पकडतात ना.
हा इथेच आहे बरोबर.
एफ हा तो तुमच्या साईड, समजा उजव्या साईडीक पाठीमागे पाणी वाढला बोट जातली डाव्या साईड, डाव्या साईडीक पाठीमागे पाणी वाढला तर बोट जातली उजव्या साईड.
हा हा.
सरळ चालवायची असेल तर दोन्ही साईड निघले, लेफ्ट राईट.
आता
ता बघ त्यांना कसा केलं ना
हा
एक्सप्रेशन.
हो बंगला एक्सप्रेशन.
थांब, फोटो फोटो.
फोटो काढणारे मारायला मारायला घालणार फोटो काढून.
आता काय करत होता मग?
चला
चला बाबलो आणि प्रतीक्षा चालली आता.
मारता तिकडे गेली.
चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो. हे बघा आता माझ्याकडे पण हा, आणि आता मी चालवणार आहे. बाबलो आणि प्रतीक्षा पुढे गेले आहेत आणि माझ्यासोबत गोपाळ पण हा. तर मजा करणार आहोत, पण आता व्हिडिओ ह्यो कमी करणार आहोत शूट.
फक्त राईट, लेफ्टला पाणी पुढे टाकला, लेफ्ट पाणी पुढे टाकला, पुढे
गेलो बाबलो आणि प्रतीक्षा दे बघा खंय गेले बघा.
पुढे ढकलत राहा, ढकलत राहा, रिव्हर्स रिव्हर्स घ्या, पुढे टाकला पाणी.
जमलंय जमलंय.
जमलंय काय? चल पुढे.
लेफ्टला मारत राहा, मारत राहा.
हे तुझ्या नानाची टांग त्यांना टोकर देशील ना. अरे
नाही नाही, लेफ्ट लेफ्ट मारत राहा, फक्त लेफ्ट मारत.
अरे बाबा इकडे कर ना तू.
सावका सावका, वरून वरून मारा.
ही आता काहीतरी जाऊन जाणार होत आता.
हा इच्छा, मार मार सरळ.
ये
तो मोबाईल राहला, मी शूटच करणार नाही एका
पुढे बघा, पुढे बघून चालवा. राईट राईट मारा, जास्त राईट मारा, राईट राईट मारत राहा, फक्त राईट मारत राहा, सावकाश
ते बघ आता खंय गेले. राईट मार, राईट राईट मार.
मार.
सावकाश राईट मारत राहा. नाही तर लेफ्टला पाणी पुढे टाकला, लेफ्टला लेफ्ट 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 लेफ्टला पुढे ढकलला तर लेफ्टला टर्न होतली. हा लेफ्टला टाकला,
ही सारखी अकडे नाही तर तकडेच जात.
ढकलत राहा, ढकलत राहा, पुढे ढकलायचं, पाणी पुढे ढकला की जोरात जात. हा असं सावकाश सावकाश सावकाश.
पुणग्या आणि सविता तुमचा व्हिडिओ बघणार आहे ना, मजा करणार.
आता आता दोन्ही साईडने पाठीमागे मारा. हा
हे दोन्ही ए
ए हा चुकीचा फिरवतोय रे.
एकदा हा दोन्ही दोन्ही साईडने मारा, सरळ झाली
तू ऐक त्याचा ऐक.
ए दोन्ही साईड ते मार.
दोन्ही, लेफ्ट राईट लेफ्ट राईट. जास्त कुठच्या साईडला जातंय त्याच्यानुसार मारायचं. बघा आता जास्त लेफ्टला मारा, काय घाबरू नका.
टाकला.
राईटला नको मारू, लेफ्टला मारा.
ही बघा, ह्या तुमका गेल्या टायमाक दाखवलेला नव्हता, मोबाईलवर शूट केलेला होता पण बाबल्यान दाखवलं नाही. ह्याच्यात बघा, हे बघा, ह्याच्यात बघा काय करतात बघा, ही बघा.
ठोकलो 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 ठोकलो. ए इथे दाखव ना
ए, दाखव ह्या काय करतस.
आम्ही इकडे बाहेर काढूया आपण. ऐ
कसं काय मस्त. ए आम्ही फर्स्ट.
तुम्ही तिकडनंच चला बाहेर, तिकडनंच जाऊ.
ती हातात करूक लागला. सगळी जबाबदारी बाबल्यावरच हा.
मरण काढणार आहे.
सावकाश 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 सावकाश.
इकडे बाहेर काढ. ऐ, ऐ.
मला तर मज्जा येते.
हातात ढकललं. पुन्हा राईटला पुढे.
मागे घे मागे घे मागे मागे मागे.
You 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 you.
हे अडकलोय, कुठे चाललोय?
इच्छा का हे कांता मला मरण काढले. माझा मारून मेला बावळे जवळ येणार हो.
तर मंडळींनो, गेल्या टायमाक तुमका फिश स्पा फक्त सांगितलेला होता, फिश पास होता म्हणून, पण दाखवलेला नव्हता. तर आता खास फिश पास करूसाठी आम्ही आता उतरला. बाबलो आणि प्रतीक्षा ते त्यांचे ब्रेक लागत नाही आता, ते पुढे गेले.
वल्लवरे नखवा हो वल्लवरे रामा.
गेल लवकर सुटली.
उतरायचंय.
हा उतरायचंय.
उतरायचं इथे स्टॉप झालाय आणि नाश्ता करून घे तिथे.
हे नीट नीट
हे हे ठेव पुढे आईला टाक.
पाय बाहेर ठेव, पाय बाहेर, पाय बाहेर.
बाकी काय ना, माझा मोबाईल आहे त्याच्यावर.
हो का?
मजा आली पण
मजा आली. अरे मग
त्याच्यात मजा आली आतमध्ये जंगलात.
हां, कांदळवनाच्या गुफा.
हा गुफेत मजा आली.
गावात माझा मोबाईल बिबाईल खिशात. कंबारडा जवळ येईल ह्याच्या नादाक लागा हे माऱ्याक गली.
मग
काय?
पाठी बस तू, मी शूटिंग करते तुझी.
हा चालेल, तू शूट कर.
ओल्ला मारत राहा आणि खगडे नेऊन घाल माका.
ओके.
खकडे आहे माशांचा
आता तुझी कोकण ट्रिप पूर्ण झाली ना?
वरती तिकडे पाय पडला तिकडे जाऊ.
हा
बघ
मग
किती वेळा आले मी, बरेचदा आले
इथे
कुठे? इथे.
इथे. नाही कोकणात किती
मग
हां, पण हे हे नाही केलं ना कधी?
वेळा आले. नाही
हां
जॅकेट
पण कोकणात सगळं फिरले. हे पण होतं, हे पण झालं तर पूर्ण
मग आमच्यामुळे झालं ना.
नाही गाडीमुळे.
मग
पहिल्या ट्रिप पासून सगळं गाडीमुळेच आहे.
आता तू येत नव्हतीस, गाडी गाडी राहणार तो
ए तू येत नव्हतास, तुला जबरदस्ती आणलाय आम्ही.
हां
काय
काल तुला काल तुझे नखरे चालू होते.
बरोबर बरोबर.
तू बरं आला तुझा. हा हा यानेच आणलं बरोबर आहे.
<laughs>
तुला विचार आहे.
नाही पण इथे आली मी तुझ्या निमित्ताने आली ना, मग ते पण पूर्ण झालं माझं.
कुठे चाललो आहे माहिती आहे?
हा पेडिक्युअर ते करायचं आहे.
कुठे चाललो आहे? हां,
तर आता आमची पेडिक्युअर आहे तिकडेही
थांब तू चालू, थांब थांब
त्याचं रेकॉर्डचं बटन.
मस्त आमच्या पायावर मसाज वगैरे वगैरे.
थांब. रेकॉर्ड याला रेकॉर्डचं बटन दाबलंय नाही आता सांग.
ही बघा, तकडे आम्ही बोट आमची पार्क केलं. कायाक, काय बोट नाही, काय कायाक. आणि आता हय इलो.
पोहायला आला ते आंघोळ करायला आलास रे? पण इथे मासे नाही आहेत.
हे पाय खालीच सोडा. काय
बरोबर.
पाय पाय खाली सोड, मग कळेल मासे आहेत की नाही.
हा हा सू
हे बघ आले आले.
<laughs>
हे मोठे मोठे मासे,
आता
जरा ते शांत झालं.
थांब बाळा, ये बाबा समज की
समजली.
अयो
हे एकदम आले सगळे.
पाय सुळसुळणार हा, सावकाश पाय सुळसुळणार.
काय नाही पडलो तर तू मोबाईल पडा.
हे किती आले बघ.
येणार जरा ते शांत झालं पाहिजे पाण्यात.
अरे यांनी पाणी खदूळ केलंय.
हे बघ, हे नाही हे नाही.
जा रे दे धावता.
डेंजर इकडे ये ना. पुढे घे ना पाय, पाय पुढे घे, कसे टेकून टाकणार?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए
अरे मला लागतायत ना तिथे.
आणि दगडावरती पाय टेकवू नको.
तळव्या खा चांगलं नाही कसं वाटत. इकडे बघा,
बुडलाय तोपर्यंत. आता होईल.
सगळे मासे त्याच्याकडे गेले बघ.
यो बघा यो.
माझ्याकडे कसे ए माझ्याकडे कसे आले माहिती? तीन दिवस त्यांना भरपूर खायला मिळतंय.
<laughs>
तीन दिवसाचं.
हा,
हा, प्रत्येकाच्या घरातली माती आहे.
वन टू थ्री
अरे असं तोंडावर पाडले मनात, प्रत्यक्षात तोंडावर पाडले. हाताक लागतं मारून दे, आता गरम झालं मग.
हम्म हे बघ चिचिक.
इकडे आले.
गरम झालं तर पाणी घे.
असं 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 मारायचं ना.
हा आता कसं, आता कसं, बस बस.
चला आता मित्रांनो, फिश स्पा झालेलो हा आणि आता आम्ही चाललो.
माझी तर सगळी पिकनिक मस्त आहे. कोकण पिकनिक एकदम शंभर टक्के कंप्लीट झाली.
हा, या पुढच्यांचं जॅकेट पाठी आहे.
<laughs> याची काय ती मजा झाली हो आताकडे. ह्यो बघा.
खाली बसू की याच्यावरती बसू?
तर मित्रांनो आता आम्ही ॲक्च्युअल कांदळवनात इलो. या बघा आजूबाजूक सगळीकडे कांदळवनच हा. मगाशी गेलो होता कांदळवनच्या गुफेत गेलो, आणि आता आजूबाजू कांदळवन बघा किती. आता बाबलोनी प्रतीक्षा खंय गेली काय कळत नाही, ही अजून गेली नाही थंय. आणि इकडे एवढ्या जाळकटीत यायचं म्हटल्यावर तुम्हाला गाईडची अशी गरज लागते, नाही तर मगाशी जी जत्रा भरलेली मागे पुढे होत नव्हते कोण, तसा अडकाक होता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तर बाहेर इलोय, पण आमची ही दोन कार्टी येतात ती बघा कशी कशी वलवत वलवत येतात, दिसतात काय ती बघा. येवा खय रे खय, तुझ्या मागचो माणूस जरा डेंजर हा, तेका थांबूक सांग. हा या साईडनीच मारा ती जास्त. हा चल आता पुढे, आता चल. हा पुणग्या व्हिडिओ बघणार त्याप्रमाणे काय तर चालव. पुणग्या म्हटलं व्हिडिओ बघणार त्याप्रमाणे चालव.
डायरेक्ट आता स्टेशन काढून लावते.
हा
इकडे मार, इकडे मार.
हे पार्क कर.
दमलो.
माझा मारून काढलं, मारून मारून
हात दुखायला लागले.
मस्त बरं वाटलं,
जवळ योग झाला जवळ.
अ? ते जवळ ये, लाजू नको.
हम्म मी मेलेलो आहे,
मजा आली.
मग खूप
मेलय, मजा येत नाही का?
ते गुफेमध्ये भारी मजा आली.
मी मेलय ओलो मारून मारून
असं वाटतं तिकडेच बस थांबू मस्त. जरा टाइम असतो ना आपल्याकडे, आपण खायला प्यायला घेऊन गेलो तिथे बसून खाल्लं.
मेला पोटे भुकेन भुकेन मेला जाम. महिने मराठी.
<laughs> सगळे झाले हिंदीच कॉल येतात आंबेवाल्यांचे.
हाँ हो हो देखता हूँ, कल मैं बाग में जाने वाला है. हाँ तो अभी दोन चार दिन गया नहीं है ना, तो आम तयार हो, हो झाले आहेत की नाही ते कळत नाही. हाँ ठाणे में ना तीनच नाके पे.
हम्म
हाँ हाँ भेजता हूँ भेजता हूँ, कल जाके देखता हूँ हम तैयार हो, हो गए कि नहीं.
हम्म. <laughs> हसायला.
चलो चलो. हो दोस्त, हाँ दोस्त नहीं भाऊ. हाँ हाँ वो हम इधर बाहर आए थे ना कायाकिंग करने, वो वीडियो देखा क्या कायाकिंग का? हाँ वो करने आए.
हम्म.
हाँ.
चलो चलो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कायाकिंग करून झालेली आहे मस्तपैकी.
अरे यांना जॅकेट नाही सकट.
जर तुम्हालाही कायाकिंग करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून या.
मजा आली मला बाबा, खूप मजा आली.
मी गेल्या वेळेला पण नंबर दिलेला होता, पण बरेचसे पर्यटक डायरेक्ट आलेले आणि त्यामुळे यांना भेटू शकले नाहीत ते.
फोन करा मेन.
फोन करा, हां, आधी पहिला फोन करा, फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावर फोन करा.
फोन केलं बरं. मग नाव तरी सांगायचं आल्यानंतर, गोपाल कायक्स म्हणून.
हां, आणि हां, गोपाल कायक्स जर आलात आणि तुम्हाला कोणी अडवलं तर गोपाल कायक्स म्हणून नाव सांगा, म्हणजे तुम्हाला तुम्ही बरोबर इथे याल.
हां,
चल मग. हा, Bye bye.
चला, bye bye.
Bye, thank you,
मग जेवूया आपण इकडेच जेवूया.
नाही नाही, आम्ही जा जेवणाचं सांगितलेला.
सांगितलेलं आहे खरं.
हां,
बाकी मजेत मा.
होय होय. तर मित्रांनो, प्रतीक्षाक आवडलेला कायाकिंग, तुमका किती आवडलो हे व्हिडिओ तो खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पुढे आम्ही कधी येतो ते बघूया. मग पुढे नंतर आमचे मित्रमंडळी, पाहुणे मंडळी मॉप येणार आहोत, तर त्यांना घेऊन परत येऊया.
दोनदा इला वाईस.
तोपर्यंत आता भेटूया आपल्या पुढच्या रोजच्याच आपल्या गजालींच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
bye.